नमस्कार मंडळी, कोणताही सण असो गोडाचा पदार्थ बनवल्याशिवाय सण साजरा होत नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक आगळी वेगळी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तीन ते चार दिवस छान असा टिकणारा, तोंडात टाकताच विरघळणारा, बनवायलाही अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडसर रवा घेतला तरी सुद्धा चालेल किंवा बारीकवाला रवा घेतला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. रवा आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाला की यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती एक ते दोन गरके मारून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा मिक्सरवरती छान असा फिरवून झालेला आहे आणि यामध्ये घातलेलं तूप सगळ्या रव्याला छान असं लागलेलं आहे. हे बघा, आपण आता हा रवा एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे आपला रवा ताटामध्ये काढून झाला की यामध्ये आपल्याला दही घालून याचा मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी दही घेतलंय, तर शक्यतो आपल्याला आंबट दह्याचाच इथं वापर करायचा आहे. आता हे दही आपल्याला थोडं थोडं करून या रव्यामध्ये घालायचं आहे. दही घालून झाला की याला छान असं मिक्स करून घेऊया आणि याचा मऊसूद गोळा मळून घेऊया. तर हा रवा आहे, जेवढा आपण यामध्ये दही घालू ना तेवढा हा रवा दही शोषून घेतो, त्यामुळे दही आपल्याला थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे आणि हा मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी पुन्हा दोन चमचे दही घालतीये. त्यानंतर पुन्हा याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा रवा मस्त असा मौसूद मळून झालेला आहे. हे बघा, इतका मी मौसूद मळून घेतलेला आहे. आता हा रवा मळण्यासाठी आपण एक वाटी दही घेतलं होतं, त्यामधलं पाव वाटी दहीच आपलं शिल्लक राहिलेलं आहे. एवढं दही आपल्याला इथे लागलेलं आहे. आपण आता यावर झाकण ठेवूया आणि याला अर्धा तास चांगलं भिजू देऊया. तर आपला रवा चांगला भिजतोय तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या साखर घालायची आहे. तर एक वाटी आपण रवा घेतला होता ना, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या साखर यामध्ये घालायची आहे.
कढईमध्ये साखर घालून झाली की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचंय. त्यानंतर ही साखर आपल्याला पाण्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपली पाण्यामध्ये चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला दोन ते तीन वेलच्या घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं केशर घालूया. त्यानंतर ही साखर आपल्याला चांगली वितळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तर हा पाक आपल्याला खूप जास्त घट्ट करायचा नाही, म्हणजे एक तारी पाक किंवा दोन तारी पाक करायचा नाही. तर हे मिश्रण थोडंसं तेलाप्रमाणे चिकट झालं ना की आपण गॅस बंद करूया. साखर वितळल्यानंतर मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं आपला हा पाक शिजलेला आहे. बघूया आपण आता हा तयार झालाय का. हे बघा, असा हात लावून बघायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पाक छान असा तेलाप्रमाणे चिकट झालेला आहे. एवढाच पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करूया आणि हा पाक थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे अर्धा तास झालेला आहे आणि आपला रवा देखील छान असा भिजलेला आहे. याला पुन्हा चांगलं आपण मळून घेऊया. तर इथे आपला हा रवा चांगला मळून झाला की यामधला आपल्याला एक उंडा काढून घ्यायचा आहे. तर आपण चपातीला उंडा काढतो अगदी त्याप्रमाणे उंडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया. तर आपला उंडा तयार करून झालेला आहे. आपण आता याला लाटून घेऊया. तर हा उंडा आपल्याला खूप जास्त पातळ लाटायचा नाहीये, तर जाडसर लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला उंडा लाटून झालेला आहे. हे बघा, एवढा जाडसर मी लाटून घेतलेला आहे. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. त्यासाठी इथे मी छोट्या वाटीचा वापर करतेय. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. पुऱ्या पाडून झाल्या की साईडचा रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पुरीला आपल्याला काटेरी चमच्याने असे होल पाडून घ्यायचे आहेत. हे बघा, म्हणजे आपली ही पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर फुगणार नाही.
तर इथे तुम्ही बघू शकता पुऱ्यांना मस्त असे होल पाडून झालेले आहेत. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पुऱ्या सोडून तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की मस्त सोनेरी रंगावरती ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये पुऱ्या सोडल्यानंतर ह्या नॉर्मली थोड्याशा फुगतात, पण काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या मस्त अशा सोनेरी रंगावरती तळून झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपल्याला काढून पाकामध्ये घालायच्या आहेत. तर ह्या पुऱ्या आपण पाकामध्ये फक्त दोन मिनिटं बुडवून ठेवणार आहोत. त्यानंतर ह्या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या पुऱ्या पाकामध्ये दोन मिनिटं चांगल्या बुडवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या पुऱ्या तळून आणि पाकातून काढून झाल्यानंतर यावर आपल्याला पिस्ता आणि बदामाचे काप लावून घ्यायचे. तर इथे आपल्या तीन ते चार दिवस छान अशा टिकणाऱ्या, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या पाकातल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.